मुरुड हद्दीतील निसर्ग हॉटेल जवळच्या वळणावर आज सकाळी आठ वाजून दहा मिनिटांच्या सुमारास मोटारसायकल व एसटी बसची समोरासमोर ठोकर लागून अपघात घडला. या अपघातात मोटारसायकल चालकाचा मृत्यू झाला. याबाबतची फिर्याद मुरुड पोलीस ठाण्यात निसार दखनी, राहणार नांदगाव, तालुका मुरुड यांनी दिली आहे. आज सकाळी मुरुड आगारातून रेवदंडा मार्गे महाडकरिता सकाळी आठ वाजता बस क्रमांक एम एच वीस बी एल शून्य तीन अठ्ठावीस ही बस एस टी चालक अविनाश मोहन दिघे व एक्केचाळीस व वाहक प्रशांत बुधनार हे घेऊन निघाले असता पाच मिनिटांवर निसर्ग हॉटेलच्या समोरील अरुंद वळणावर मोटारसायकल चालक अरमान सलीम दखनी हा मुरुड अंजुमन इस्लाम डिग्री कॉलेजमधील एफ वाय बी एस सी मध्ये शिकणारा विद्यार्थी आपल्या वडिलांची बजाज कंपनीची केटीएम एकशे पंचवीस ड्यूक मोटारसायकल क्रमांक एम एच शून्य सहा सी जे शून्य शून्य सतरा घेऊन निसर्ग हॉटेलच्या रस्त्यावरून वळणावर येत असताना भरधाव एसटीची मोटारसायकलला समोरासमोर जोरदार धडक बसल्याने मोठा अपघात होऊन मोटारसायकल चालकाच्या डोक्याला मोठा मार लागल्याने रक्तस्राव होऊ लागला. तात्काळ मोटारसायकल चालकाला मुरुड ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले, परंतु वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कदम यांनी मोटारसायकल चालकाला मृत घोषित केले. या अपघाताची माहिती मिळताच मुरुड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व चौकशीअंती एसटी चालक अविनाश दिघे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जनोदयकरिता अमोलकुमार जैन, रायगड.